नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खानदेशचे जेवण परफेक्ट प्रमाणात वरण बट्टी. बट्टी बनवताना काय होतं, कधी कमी होते तर कधी जास्त. चपाती जर कमी आली तर आपण पटकन बनवू शकतो, पण बट्टीत तसे करता येत नाही. जेवढ्या लोकांसाठी बनवायची तेवढी कणिक भिजवता आली पाहिजे. म्हणून पाच ते दहा लोकांसाठी परफेक्ट प्रमाणात संपूर्ण जेवण पाहणार आहोत. बट्टीही मस्त कुरकुरीत नाही तर खुसखुशीत आणि एक एक लेअर सुटलेला पाहूयात. तर इथे आपण सर्वात आधी तुरीची डाळ शिजवून घेऊयात. वरण बट्टीचा संपूर्ण स्वयंपाक खानदेशच्या पद्धतीने आपण परफेक्ट प्रमाणात बनवणार आहोत. तर किती लोकांसाठी ही डाळ आहे हेही पुढे सांगेलच. तर पाव किलो डाळ आहे. डाळ स्वच्छ अशी दोन ते तीन पाण्याने धुवून घेतली. आता कुकरमध्ये घालूयात. तुम्ही हवं तर कुकरच्या भांड्यातही डाळ शिजवून घेऊ शकता. मी इथे फोडणीचं वरण बनवते थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. तसं खानदेशात बट्टीसोबत साधंच वरण बनवलं जातं, पण माझ्या घरी हे फोडणीचं वरण फार आवडतं. तर इथे डाळ शिजवताना सर्वात आधी मी लसूण घातले, एक पाच ते सहा लसूण पाकळ्या. त्यानंतर एक लहान आकाराचा टमाटा चिरलेला, सोबतच थोडीशी चिरलेली कोथिंबीर. डाळ शिजण्यासाठी एका चमचा तेल, त्याचबरोबर अर्धा चमचा एवढे मीठ आणि एक पाव चमचा एवढी हळद. लसूण घातल्याने काय होतं की पित्तही होत नाही आणि टमाटा कोथिंबीरमुळे डाळीचा सुगंध आणि स्वादही फार छान येतो. आता यात मी तीन वाटी एवढं गरम पाणी घालून घेतलं. वाटीच्या प्रमाणात तूर डाळ दोन वाटी एवढी होती. आता कुकरचं झाकण बंद करून डाळ शिजू देऊयात. कुकरची शिटी झाकण बंद केल्यावरच लावते, याने काय होतं की कुकरही लवकर खराब होत नाही. डाळ शिजते तोपर्यंत कणिक भिजवून घेऊयात. तर एका परातीत मोठ्या ताटामध्ये मी एक तीन वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलं. तर दोन वाट्या गव्हाचं पीठ झालं आणि आता ही तिसरी वाटी. तर हे किती लोकांना पुरेल हे कसं ओळखायचं, तर हेही मी तुम्हाला सांगतेच. तर त्याआधी इथे आपण घालूयात एक वाटी एवढा रवा. ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने मी एक वाटी एवढा रवा घेतला. तीन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी रवा. आता यात घालून घेऊया आपण काही मसाले. तर इथे मी घेतले जिरे, बडीशेप, ओवा, हळद, तीळ आणि चवीनुसार मीठ. तर तव्यावर बडीशेप आणि जिरे थोडेसे गरम करून घ्यायचे आणि जाडसर असे कुटून घ्यायचे. तर एक चमचा एवढे कुटलेली बडीशेप घातली, सोबतच एक चमचा एवढा ओवा घातला, हातावर चोळून घेतलेला ओवा, आणि त्यानंतरच घातला अर्धा ते पाऊण चमचा एवढे कुटलेले जिरे, सोबतच एक चमचा तीळ. तिळाने मस्त अशी खमंग batti होते आणि पाव चमचा हळद. त्याचबरोबर आता घालूया यात चवीनुसार मीठ. मिक्स करूयात. वजनी म्हणाल तर हे साडेसहाशे ग्रॅम एवढं गव्हाचं पीठ आहे आणि पाव किलो एवढा रवा, तर बरोबर जवळपास हे एक किलो एवढे आहे आणि एक किलो गव्हाची batti एक पाच लोकांसाठी बरोबर होईल. आता यात घालूयात एक शंभर ते दीडशे ग्रॅम एवढं गरम केलेलं तूप. वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर पाऊण वाटी एवढं हे वितळवलेलं तूप आहे.
तूप चांगलं गरम करून घ्यायचं आणि सुरुवातीला उलथाण्यानेच हे पिठामध्ये मिक्स करायचे आणि मग नंतर हाताला सहन होईल तेव्हा हातानेच हे तूप चांगले असे गव्हाच्या पिठात मिक्स करायचे. ज्या तुपाच्या या अशा गाठी असतील त्याही अशा हाताने मोडत मोडत हे पीठ चांगलं असं मिक्स करायचं. तूप घातल्याने काय होतं, batti तर खायला छान लागतेच पण खुसखुशीत अशी batti होते, अजिबात कडक होत नाही आणि लेयर्सही एकदम मोकळे मोकळे होतात, चांगले पदर सुटते. आता असा एक मूठ बांधून पाहायची, मूठ जर चांगली बांधली जात असेल तर समजायचं पिठाच्या कणाकणाला हे तूप चांगले लागले आहे. आता कणिक भिजवून घेऊयात. त्यासाठी मी इथे असं कोमट पाणी घेतलं आहे आणि कोमट पाणी घालून कणिक भिजवून घेऊयात. तर सुरुवातीला आपण असं थोडं थोडं पाणी घालूयात आणि चपातीपेक्षा थोडीशी घट्टसर कणिक आपण भिजवून घेऊयात. तर बट्टीसाठी मी थोडंसं कोमट पाणी घालून घेतलं. तुम्ही हवं तर थंडही पाणी घालू शकता, पण रवा आहे तर पटकन अशी ही कणिक भिजली जाते, म्हणजे जास्त वेळ आपल्याला कणिक मुरवत बसावं लागत नाही. तर हे पहा, आता यावर झाकण ठेवूयात आणि एक पाच ते दहा मिनिटांसाठी कणिक मुरू देऊयात. तर आता आपण कुकरही चेक करून पाहूयात. तर मध्ये मी गॅस बंद केला होता. तर हे पहा, डाळही आपली मस्त शिजलेली आहे. आता तळापासून असं हलवून घेऊयात. आपल्याला डाळ घोटायची सुद्धा गरज भासणार नाही, इतपत ही डाळ मस्त लोण्यासारखी शिजली आहे. आता जेवढे आपल्याला वरण बनवायचे तेवढं यात गरम पाणी घालून घेऊयात. तर बट्टीचं वरण असं थोडंसं पातळसरच असतं. आता यात लसण पाकळ्याही आहेत जाडसर, म्हणून रवीने असं आपण थोडंसं घोटून घेऊयात, म्हणजे टमाटाही यामध्ये मस्त मिक्स होईल आणि ज्या डाळीची जी गुठळी होती तीही चांगली मोडल्या जाईल. हवं तर असं साधं वरणसुद्धा बट्टीसोबत खाल्ल्या जातं, वरून साजूक तुपाची धार घालून. पण माझ्या घरी फोडणीचं वरण आवडतं म्हणून मी फोडणी पात्रामध्ये दोन चमचा एवढं तेल घेतलं. तुम्ही हवं तर साजूक तूपही घेऊ शकता. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यात एक चमचा एवढी मोहरी घातली. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर एक चमचा जिरे, जिरेही तळतळले की सोबतच घालूया पाव चमचा हिंग, त्याचबरोबर एक दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं आणि आता घालूया यात ठेचलेल्या लसण पाकळ्या. एक आठ ते नऊ ठेचलेल्या लसण पाकळ्या घालून गॅस मंद आचेवर करून लसण पाकळ्याही चांगल्या मस्त लालसर होईपर्यंत परतवून घेऊयात. हवं तर तुम्ही ही फोडणी टोपातच घेऊ शकता, पण मी टोपातच सर्व वरण काढून घेतलं आणि वरून फोडणीचा तडका देते. तर आता यात पाव चमचा हळद आणि हळद घालून मिक्स करून घेऊयात.
आता यात घालूया एक लहान आकाराचा अर्धा चिरलेला टमाटा. टमाटा तुम्हाला नसेल आवडत, नाही घातला तरी काही हरकत नाही, पण टमाट्यामुळे मस्त असं वरण दिसायलाही छान दिसतं. आणि आता वरून थोडीशी मी चिरलेली कोथिंबीर घालून घेतली फोडणीतच. एकदा हे चांगलं परतवून घेऊयात आणि मंद आचेवर मिक्स करून घेतलं, चांगलं परतवून घेतलं आणि गरम गरम तडका वरणात घालूयात. आणि गॅस मोठ्या आचेवर करून चांगली खळखळ उकळी आल्यावर यात घालूया चवीनुसार मीठ. एकदा ढवळून घेऊयात. चांगले मीठही यात मिक्स करून घ्यायचे. आणि आता मात्र गॅस आपण मंद आचेवर करूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे पिवळं धम वरण आपलं तयार झालं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ वरण करू शकता. आता गॅस बंद केल्यानंतर यावर अर्धवट असे झाकण ठेवले आणि वाफही निघून जाईल. आता बट्टीकडे वळूया. तर पीठही आपले मस्त मुरले आहे. आता लिंबाच्या आकारा एवढा कणकेचा गोळा घेऊन याची चपाती लाटून घेऊयात. चपाती लाटताना थोडीशी पातळसर चपाती लाटायची. तर हे पहा, अशी मी इथे चपाती पातळसर लाटून घेतली. एका ताटात काढून घेऊयात आणि याच पद्धतीने दुसरीही चपाती लाटून घेऊयात. तर आता इथे ही दुसरी चपातीसुद्धा लाटून झाली आहे. तर या इथे दोन चपात्या आणि पोळपाटावरची तिसरी. आता या तिसऱ्या चपातीला आपण तेल लावून घेऊयात. तर सर्व बाजूने असं चांगलं तेल लावायचं आणि तेल लावल्यानंतर यावर दुसरी चपाती ठेवूयात. दुसऱ्या चपातीलाही असं तेल लावून घेऊयात आणि त्यानंतर तिसरी चपाती ठेवून घेतली आणि तिसऱ्या चपातीलाही वरून तेल लावून घेतले. तिघही चपात्या एकमेकांवर ठेवून तेल लावून घेतले आणि तिसऱ्या चपातीला तेल लावल्यानंतर जो वरचा भाग आहे तो असा फोल्ड करत यायचा. हे पहा, एक ते दीड इंचा एवढं हे दुमडत चालायचं. तर आता जो हा शिल्लक राहिलेला भाग आहे हा, याला आपण इथे कणिक लावून घेऊयात. तर मी एक चमचा एवढं गव्हाचं पीठ घेतलं आणि त्यात अर्धा चमचा एवढे पाणी घालून असं हे कणिक भिजवून घेतलं. पातळसर हे हा साठा करायचा आणि हा साठा असा इथे या भागाला लावून घ्यायचं. दोघं बाजूने लावल्यानंतर हे प्रेस करून घ्यायचं आणि आता वरच्या बाजूनेही हे कणिक लावायची. याने काय होतं की बट्टीचे जे पूड आहे ते सुटत नाही, जे पदर आहे ते सुटत नाही आणि लेयर्सही अशी मोकळी होत नाही. तर आता स-, असं लावल्यानंतर हे मी असं फोल्ड करून घेतलं, दुमडून घेतलं पुन्हा, म्हणजे चौकोन आकारात केलं. हवं तर तुम्ही तसंही ठेवू शकता, पण अजूनच मस्त असे याला पदर येतात. खूप सारे एक आणि एक लेअर मोकमोकळे असे निघतात. तर हे पहा, असं मी इथे चौकोन करून घेतला.
तर आयता आकारात आकारात अशी ही batti करून घेतली. तर याच पद्धतीने दुसरीही batti बनवूयात. तर इथे पुन्हा चपाती लाटून घेऊयात. तर इथे याच पद्धतीने तीन चपात्या लाटून घेतल्या आणि त्यावर तेल लावून घेतले. आता दुसरी चपाती ठेवून घेतली, त्यावरही तेल लावले आणि तिसऱ्या चपातीलाही तेल लावून घेऊयात. तर दुसरीही batti आपल्याला त्याच पद्धतीने बनवून घ्यायची. तिसऱ्या चपातीला तेल लावल्यानंतर हे पहा अशी थोडीशी दुमडून घ्यायची, पुन्हा थोडं दुमडायचं. जेवढा आपल्याला लहान मोठा आकार हवा आहे तेवढा दुमडून घ्यायचं किंवा एकदम पातळसर गोल करत यायचं. पण असं फोल्ड केल्यामुळे बट्टीचा आकार मस्त चौकोन आकारात निघतो. आता शिल्लक राहिलेल्या भागात साठा लावून घेतलेल्या गव्हाच्या पिठाचा त्यानंतर पुन्हा असा फोल्ड करून घ्यायचा. हे पहा, हवं तर तुम्ही असं लांबही ठेवू शकता कट करून, पण अशा आकारात वाफेचं जे भांडं असतं त्यातही हे चौकोन आकार बरोबर बसतात. तर मी इथे गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात पाणी घातल्यानंतर लिंबाची फोड घातली, स्टँडही ठेवून घेतलं. यात मी अजून थोडंसं पाणी घालणार आहे आणि पाणी घालून घेतलं. आता यात ठेवूया आपण बट्टीची चाळण. तर इथे मी अशा चौकोन आकारात बट्ट्या बनवून घेतल्या. तर हे पहा बरोबर अशा फिक्स बसतात. आता चाळण ठेवून घेतली, गॅस मध्यम आचेवर करून पंधरा मिनिटं batti आपण वाफवून घेऊयात. तोपर्यंत आपण इथे मटकीची भाजी बनवूयात. तर एक पाव किलो एवढी मोड आलेली मटकी घेतली आहे. सोबतच घेतले दोन मध्यम आकाराचे बटाटे, साल न काढताच अशा फोडी करून घेतल्या. हवं तर तुम्ही साल काढून घेऊ शकता. आणि सोबतच एक पाव वाटी एवढे शेंगदाणे घेतले आहेत. तर एक पाच ते सहा लोकांसाठी हा स्वयंपाक पुरेसा आहे. तर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया दोन मोठे चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर एक पाव चमचा एवढी मोहरी घालूयात आणि अर्धा ते एक चमचा एवढे जिरे घालूयात. जिरेही चांगले तळतळू द्यायचे. आणि आता घालूया यात चिमूटभर हिंग किंवा पाव चमचा हिंग. फोडणी चांगली चरचरीत झाली की यात कांदा घालून घेऊयात. तर दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक असे चिरून घेतलेले आणि कांदाही चांगला परतवून परतवून घेऊयात. खानदेशात वरणबट्टीसोबत घोटलेल्या वांग्याची भाजी किंवा मिरचीची भाजी बनवली जाते, पण खानदेशच्या पद्धतीने घोटलेल्या वांग्याच्या भाजीचा आणि मिरचीचा भाजीचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केला आहे. त्या रेसिपींची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता कांदाही चांगला परतल्यानंतर यात घातले एक ते दीड चमचा एवढे आले लसणाची पेस्ट आणि कढीपत्त्याची पानं. दहा ते पंधरा लसण पाकळ्या अशा खलबत्त्यातच ठेचून घेतल्या आणि त्यानंतर अर्धा इंच आलेही चांगले ठेचून घेतले. असं ताजे ताजं आले लसण ठेचलेल्याची भाजी बनवली तर सुगंध आणि चवही फार छान येतो. आता आले लसण पेस्टही कांद्यामध्ये परतवल्यानंतर शेंगदाणे घालून घेतले आणि शेंगदाणेसुद्धा मस्त असे परतवून परतवून घेऊयात. खानदेशात नवस किंवा लग्न समारंभाच्या कार्यक्रमात जर मटकीची भाजी बनवतात तर तिथे असे अख्खे शेंगदाणे घालतात.
जर नवस असेल तर varan bhaat batti आणि सोबतच अशी मोड आलेल्या मटकीची भाजी बनवली जाते. तर मस्त अशी ही मटकीची भाजी होते. लग्न समारंभात किंवा नवसात फार छान लागते. आता हे सगळं परतल्यानंतर मी इथे घातलं आहे एक चमचा एवढे लाल मिरची पावडर, एक चमचा एवढे धनेपूड, एक ते दीड चमचा एवढा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा एवढा गरम मसाला, त्याचबरोबर पाव चमचा हळद घालून सर्व हे मिक्स करून घेतले. पावडर मसाले मंद आचेवर परतवून घ्यायचे अर्धा ते एक मिनिट आणि त्यानंतर घालूया इथे अगदी थोडंसं पाणी. पाणी घातल्यामुळे काय होतं, मसाले चांगले परतले जातात, म्हणजे मस्त असे पावडर मसाले शिजतात. तर इथे मी पाव वाटी पाणी घालून असं हे मसाला तयार करून घेतला, म्हणजे वाटणासारखाच. आणि चांगला हा मंद आचेवर पुन्हा आपण परतवून परतवून घेऊयात आणि मंद आचेवर तेल सुटेपर्यंत असं चांगलं मस्त परतवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं मसाल्याला तेल सुटले. आता यात फोडणीतच घालून घेतली मी चिरलेली कोथिंबीर. मिक्स करून घेऊयात. यावर ठेवूया आता काही सेकंदांसाठी झाकण आणि एक वीस ते तीस सेकंदांनंतर चेक करून पाहूयात. तर हे पहा, मस्त असा मसाला शिजला आहे आणि छान तेल सुटले आहे. आता पुन्हा एकदा तळापासून मिक्स करून घेऊया, थोडंसं परतवून घेऊयात आणि आता घालूया यात बटाट्याच्या फोडी. तर आता फोडीसुद्धा यात मिक्स करून घेऊयात, थोडंसं परतवून घेऊयात. आणि बटाटा मग नुसताच मसाल्यामध्ये फिकट लागेल म्हणून अशा फळभाज्यांमध्ये थोडंसं मीठ घालायचं. यात घालूया आता अर्धा चमचा एवढे मीठ. चवीचं अर्ध मीठ मी इथेच वापरले आहे. पुन्हा मीठही यात मिक्स करून घेऊया आणि पाणी निथळून घेतलेली मटकी घालूयात. आता हे सर्व मस्त असं मिक्स करून घ्यायचे. मोठ्या आचेवर मटकी आणि मसाला बटाट्यासोबत चांगलं परतवून परतवून घ्यायचे. आता हे सर्व मिक्स केल्यानंतर यावर ठेवूया एक ते दोन मिनिटांसाठी झाकण आणि दोन मिनिटांनंतर वाफ काढून घेतली. तर मस्त असा हा मसाला आणि मीठ बटाटे आणि मटकीमध्ये मुरला आहे आणि मस्त असं याला तेल सुटले आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि आता मटकी शिजेल इतपत यात पाणी घालून घेऊयात. तर इथे मी एक ते दीड ग्लास एवढं गरम पाणी घातलं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतली. हवं तर तुम्ही अजून पाणी घालून थोडीशी पातळसर करू शकता. तर मी एकदम सुकी मटकीची भाजी बनवणार आहे. तुम्ही जर लथपथ बनवत असाल तर अजून थोडंसं पाणी घाला आणि झाकण ठेवून एक सहा ते सात मिनटं मंद आचेवर शिजू देऊयात. मटकी शिजते तोपर्यंत आपण इथे batti कट करून घेऊयात. तर मी मध्ये गॅस बंद करून बट्टीची चाळणही खाली उतरवून घेतली होती आणि थंड झाल्यानंतर अशी ही batti काढून घेऊयात. तर हे पहा, अजिबात batti आपली लागली नाहीये, मस्त अशी शिजली आहे. तर सर्व batti आपण काढून घेऊयात. तर क्लीन अशी ही batti निघाली आहे, अजिबात कुठेही बट्टीचा भाग खाली चाळणला लागला नाही. आता थंड होऊ द्यायची मगच कट करायची. तर हे पहा, थोडीशी कोमटच आहे.
पण तुम्ही मात्र चांगलीच batti थंड होऊ द्या. तर हे पहा, थोडीशी कोमटच आहे तरीसुद्धा याची एकन एक घडी अशी मोकळी झाली आहे. तेलात टाकल्यावर या सर्व मस्त अशी मोकळ्या मोकळ्या होतील, एकन एक लेअर याचा सुटसुटीत होईल. तर मस्त अशी ही घडीची batti मी या चौकोन आकारात कट करून घेतली. तुम्ही हवं तर असा लांबही आकार राहू देऊ शकता किंवा असा चौकोन शेपमध्येही कट करून घेऊ शकता. तर किती सुटसुटीत असे याचे पदर झाले आहेत. आता batti तळून घेऊयात. तर तळणीसाठी मी इथे तेल गरम करून घेतले आणि एक एक करून अशी ही batti सोडायची. तर हे पहा, तुम्हाला हवं तर तुम्ही अजून कमी जास्त batti सोडून घेऊ शकता. मी इथे जास्तीत जास्त batti घातली आहे आणि तेलाचं तापमानही थोडंसं वाढवून घेतले. batti मात्र जास्तच कुरकुरीत करू नका किंवा जास्त हाय हीटवर तळू नका किंवा जास्त लो आचेवर पण नाही. लो आचेवर तळलं तर अजूनच ही batti जास्त कडक आणि वातड होते, खूपच जास्त कुरकुरीत होते. तर जास्तही नका तळू, मध्यम आचेवर थोडासा लालसर रंग येऊ द्या आणि पान तेल निथळून मग batti अशी काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता batti तेलातून काढल्यावर किती अशी याचे मोकळे मोकळे लेयर्स निघाले आहेत. तर हे पहा, सुटसुटीत अशी घडीची batti आपली तयार झाली. सर्व batti मी तळून घेतली आणि इथे आपली मटकीची भाजी सुद्धा झालेलीच आहे. तर आता एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात, गॅस बंद करूयात. आता मटकी चेक करून पाहूयात. तर हे पहा, अलगद अशी मटकी दबल्या जात आहे. बटाटाही चेक करूयात. तर बटाटा सुद्धा मऊ असा शिजला आहे. हे पहा, अलगद हाताने चुरा होत आहे. आता संपूर्ण स्वयंपाक वरण बट्टीचा खानदेशच्या पद्धतीने तयार आहे. तुम्ही पाहू शकता वरणही मस्त खमंग आणि फोडणीचे वरण पिवळं धम असे झाले आहे. खायलाही फार स्वाद असे हे वरण आहे. हवं तर तुम्ही बट्टीसोबत साधंही वरण बनवू शकता. आणि चमचमीत अशी सुकी लग्न समारंभासारखी मटकीची भाजीसुद्धा झाली आहे. मी इथे भातही बनवून घेतला होता आणि घडीची बट्टीही मस्त तयार आहे. एकन एक पदर बट्टीचा सुटलेला आहे. तर इथे पाच ते सहा लोकांसाठी मी अर्धा किलो तांदूळाचा भात घातला आहे. लोकांच्या आवडीनुसार तुम्ही भाताचं प्रमाणही थोडंसं अजून कमी अधिक वाढवू शकता, पण बट्टीचे प्रमाण पाच ते सहा लोकांसाठी एक किलो गव्हाच्या पिठाचं बरोबर होईल. तर परफेक्ट अशी रेसिपी आहे खानदेशच्या पद्धतीने. तुम्ही बट्टीही पाहू शकता, मस्त अशी एकन एक घडी अशी मोकळी मोकळी झाली. आता तुम्हाला चुरून दाखवते. तर हे पहा, batti आपोआपच अशी चुरल्या जात आहे आणि एकन एक कण रवेदार असा मोकळा मोकळा झाला आहे. रवेदार असा याचा चुरमा आणि खुसखुशीत ही batti झाली आहे. नवशिके सुद्धा अगदी दहा लोकांसाठी परफेक्ट batti बनवू शकतात. तर दहा लोकांसाठीचे प्रमाण सांगते. खानदेशात जर ही batti बनत असेल दहा लोकांसाठी तर दोन किलो गव्हाचं पीठ घ्या, अर्धा किलो रवा घ्या. भाताचं प्रमाण तुम्ही अर्धा ते पाऊण किलो एवढं घेऊ शकता आणि तुवर डाळ अर्धा किलो एवढी. आणि भाजीसाठीची मोड आलेली मटकी घ्याल तर अर्धा किलो एवढी मोड आलेली मटकीची भाजी. आणि इतर भागात जर खानदेशच्या पद्धतीने batti बनत असेल तर दीड किलो एवढं गव्हाचं पीठ, अर्धा किलो रवा, एक अर्धा किलो तुरीची डाळ आणि एक ते दीड किलो एवढा तांदूळाचा भात आणि अर्धा किलो मटकीची भाजी. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.